नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आजचा व्लॉग खूप खास आहे कारण आपलं Shubhjyot recipe channel monetize झाले आणि आपल्या या चॅनलचं पहिलं पेमेंटही आले आणि हा आनंद मला तुम्हा सर्वांसोबत शेअर करायचा होता, त्यासाठी हा स्पेशल व्लॉग केला. ऑगस्ट 2020मध्ये मी यूट्यूब चॅनल सुरू केला. यूट्यूब चॅनल सुरू केल्या गेल्या काही नॉलेज नव्हतं. मोबाईल कसा धरायचा, ट्रायपॉडला कसा लावायचा, कसं व्हॉइस ओव्हरिंग करायचं. सुरुवातीला तर मी माईकवरती बोलत होते, त्यावेळेला व्हॉइस ओव्हरिंग करत नव्हते, त्यामुळे तो खूपच त्रास होत होता. परंतु सुरुवात अशी छोटीशी झाली, थोडे दिवस गेले, 3 महिने मी कंटिन्यू केलं. परंतु 3 महिन्यानंतर माझा जो पहिला व्यवसाय आहे शुभज्योत कॅन्डल इंडस्ट्री, त्यामधला वर्कलोड वाढला होता, त्यामुळे थोडीशी कन्सिस्टन्सी मिस झाली आणि असं करून करून बराच गॅप पडायला लागला. आणि एका पॉईंटला मी ठरवलं की आता थांबूयात, रेसिपीपेक्षा आपलं कॅन्डल महत्त्वाचं आहे, पहिला व्यवसाय आपला महत्त्वाचा आहे. तिकडे वर्कर्स वाढले होते, ऑर्डर्स वाढल्या होत्या, त्यामुळे मी 2020च्या डिसेंबरपर्यंत मी चॅनल कंटिन्यू केला आणि 2020च्या डिसेंबरमध्ये मी चॅनल स्टॉप केला. त्यानंतर मी व्हिडिओ पोस्टच केले नाहीत. 21, 22 गेला, 23च्या शेवटी 2020मध्ये मी जो ऑगस्ट महिन्यात टाकलेला चिकन दम बिर्याणीचा व्हिडिओ होता तो खूप जास्त व्हायरल गेला. 2023च्या डिसेंबरमध्ये एका मैत्रिणीचा फोन आला, ज्योती तुझा चिकन दम बिर्याणीचा व्हिडिओ पाहिला, खूप छान बिर्याणी झाली म्हणून. मला इतका आनंद झाला की अजूनही आपले व्हिडिओ बघितले जात आहेत, आपला चॅनल बघितला जातोय आणि सगळ्यात महत्त्वाचं या रेसिपीज सगळ्यांना आवडत आहेत. मग मी जानेवारीमध्ये पूर्ण तयारीनिशी या चॅनलवरती परत काम करायला सुरुवात केली.
23 जानेवारी 2024मध्ये मी परत सुरुवात केली. 23 जानेवारी 2024 ते 23 जानेवारी 2025 पर्यंत.
पर्यंत आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि मार्च महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज झाला. एक वर्ष कन्सिस्टन्सी ठेवली, अजिबातही चॅनलला मी व्हिडिओ टाकायला मिस केलं नाही. तरी शेवटी शेवटी दिवाळीमध्ये कॅन्डलचा परत लोड वाढला होता, त्यावेळेला थोडंसं मिसमॅच झालं, परंतु मी ते सगळं कव्हर करून घेतलं आणि मार्चमध्ये चॅनल मॉनिटाईज झाला. मॉनिटाईज झाल्यानंतर मात्र खरी धांदल सुरू झाली होती. चॅनल मॉनिटाईज झालेला मेसेज आला, इतका आनंद झाला मला, माझ्या घरातल्या सगळ्यांनाच खूप आनंद झाला की फायनली आपण केलेली मेहनत फळाला आली. परंतु नंतर सुरू झाला तो खरा स्ट्रगल. आपल्याला वाटतं की चॅनल मॉनिटाईज झाला आपलं काम संपलं, परंतु असं नाही. इथून पुढं सुरू होतो तो खरा स्ट्रगल. चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत फक्त तुम्हाला व्हिडिओ कन्सिस्टन्सीमध्ये टाकायचे असतात आणि व्यवस्थित तुमचा कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवायचा असतो. परंतु तिथून पुढे माझा खरा स्ट्रगल चालू झाला. मॉनिटायझेशन नंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं होतं, त्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन होणार होतं. माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशनच होत नव्हतं. रात्री 11 वाजता त्यांचा मेल आला की तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आता करू शकता, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. मॉनिटाईज झालेला आनंद एकीकडे होता. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायला घेतलं, आधार कार्डवरती आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करा असं सांगण्यात आलं होतं. आधार कार्डवरती आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायला गेली, आयडेंटिटी व्हेरिफिकेशनच फेल झालं. 3 वेळा मी ट्राय केला, त्यांचा 3 ते 5 वेळा काहीतरी ट्राय असतो, ते सगळे ट्रायल माझे फेल झाले. आणि त्यानंतर त्यांचा मेल आला की तुमचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन फेल झाले, तुम्ही आता आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करू शकत नाही.
त्यानंतर मला इतकं टेन्शन आलं की आपण एवढे दिवस केलेली मेहनत सगळी वाया गेली बहुतेक, कारण आता आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झालं नाही तर पुढची कोणतीच प्रोसेस होणार नव्हती. 15 एप्रिल ते 22 एप्रिल इथपर्यंत माझा 8 दिवस खूप माझी धांदल उडाली होती, माझी धावपळ चालू होती की काय करता येईल आपल्याला जेणेकरून हे मला परत आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करता येईल. त्यानंतर मी बऱ्याच आपले टेक चॅनल पाहिले. टेक चॅनलवरती खूप जण खूप गोंधळ करतात, खूप तुम्हाला मिसगाईड करतात आणि त्यामुळे समजत नाही कुणाला फॉलो करायचं आणि कुणाचं ऐकायचं. बऱ्याच जणांचे व्हिडिओ पाहिले आणि बऱ्याच जणांचा मी फॉलो घेतला, पण काही फायदा होत नव्हता. परंतु शेवटी मी यूट्यूबलाच मेल केला की माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होत नाही आहे. तिकडून मला रिप्लाय आला आणि त्यांच्या थ्रू माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं. 22 एप्रिलला माझं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं. तर गुगल ॲडसेन्सकडनं आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा कोड आला. इतका आनंद झाला ह्या दोन गोष्टी झाल्यावरती की केलेल्या कामाचं सार्थक झालं. तो सगळा पिरियड इतका डिप्रेशनमध्ये गेला होता की काही विचारायलाच नको. या सगळ्या जर्नीमध्ये माझी मुलगी आणि माझे मिस्टर हे दोघं अगदी खंबीरपणे पाठीमागे उभे होते. ज्या वेळेला हे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम चालू होता त्यावेळी माझी रोजची डेली कामंसुद्धा व्यवस्थित होत नव्हती, इतका सगळा तोच विचार चालू होता. परंतु या सगळ्या स्ट्रगलमध्ये घरातल्यांनी जो सपोर्ट दिला त्यामुळे मी चॅनल कंटिन्यू करू शकले आणि त्या सगळ्यातही धीराने उभं राहू शकले. ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर यूट्यूबचं पहिलं पेमेंटही आलं. खूप छान पहिलं पेमेंट आलं. मला अपेक्षाही नव्हती की एवढं छान पेमेंट येईल, परंतु $100 कंप्लीट झाल्यानंतर पहिलं पेमेंट आलं. अशा पद्धतीने सक्सेसफुली हा चॅनल माझा ग्रो व्हायला वाटत असेल चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आणि पहिलं पेमेंट आल्यानंतर मग काय गाडी आपली सुसाट चालणार आहे, परंतु तसं नाही आहे. त्यानंतर सुद्धा तुमची कन्सिस्टन्सी, तुमचा कॉन्टेंट किती छान आहे, तो लोकांना किती आवडतोय, तो खूप जास्त मॅटर करतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर यूट्यूब चॅनल काढायचा विचार करत असाल किंवा काढला असेल तर लक्षात ठेवा, कन्सिस्टन्सी तर आहेच महत्त्वाची, परंतु तुमचा सगळ्यात महत्त्वाचा कॉन्टेंट किती चांगला आहे, तुम्ही किती व्यवस्थितपणे त्याला प्रेझेंट करताय, ह्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. आणि हे सगळं करत असताना सगळ्या गोष्टी धीराने करा आणि मात्र खचून जाऊ नका. कितीही मोठी अडचण आली तरी खचून जाऊ नका. कोणतीही अडचण असेल त्यावर पर्याय असतोच. अशी कोणतीच अडचण नाहीये की ज्यावर पर्याय नाहीये. बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला का आणि कसा झाला. बऱ्याच मैत्रिणी फोनही करतात. माझं बघून दोघी तिघींनी चॅनलही चालू केलाय. बघून खूप आनंद होतो की आपलं बघून कोणीतरी छान चॅनल करतायत. फक्त मी सगळ्यांना एकच सांगू इच्छिते, तुम्ही जर यूट्यूब चॅनल चालू करताय ना तर अजिबातही विचार करू नका करू की नको करू, आज व्हिडिओ टाकू की उद्या व्हिडिओ टाकू. तुम्ही फक्त सातत्य ठेवा. तुमच्या आठवड्यातून किती व्हिडिओ टाकायचे आणि कोणत्या वेळेस टाकायचे हे ठरवून ठेवा. आणि असं म्हणू नका माझ्याकडे कॅमेरा नाहीये, माझ्याकडे लाइटिंग नाहीये, मी कसं चालू करू. काही गरज नाही या गोष्टींची. जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या आहे या मोबाईलवरती तुम्ही सुरुवात करा, सातत्य ठेवा, परफेक्ट करण्यापेक्षा कंटिन्यू राहा, आपोआप परफेक्शन येत जातं. जसजसं तुम्ही शिकत जाता, जसजसं तुम्ही व्हिडिओ पोस्ट करत जाता, तसं तसं तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये परफेक्शन येत जातं. फक्त माझं एकच म्हणणं होतं पहिल्यापासून, जेव्हा मी चॅनल चालू केला, अगदी 2020मध्ये जरी मी चॅनल चालू केला होता, 3 महिने केले होते, परंतु त्यावेळेलाही माझं एकच म्हणणं होतं, माझं मागच्या व्हिडिओपेक्षा पुढचा व्हिडिओ कसा परफेक्ट राहील तसंच करा. पहिल्या व्हिडिओपेक्षा पुढचा व्हिडिओ जास्त परफेक्ट करण्याचा प्रयत्न करा आणि या पद्धतीने तुम्ही तुमचंही चॅनल आरामात मॉनिटाईज करू शकता. परंतु हा यूट्यूबचा गेम इतका साधा सोपा नाही आहे, जितकं दिसतंय तेवढं साधं सोपं वरवरचं नाही आहे. चॅनल मॉनिटायझेशन नंतर सुद्धा खूप जास्त स्ट्रगल आहे. त्यामुळे जर स्ट्रगल करायची तयारी असेल आणि काहीतरी मिळवायचं असेल, स्वतःचं नाव करायचं असेल तर मात्र यामध्ये उतरा, पूर्ण तयारीनिशी उतरा. हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी होत जातील. घरच्यांचा सपोर्टही बरोबर राहू द्या, कारण एका स्टेजनंतर आपण इतकं डिप्रेशनमध्ये जातो किंवा या सगळ्या गोष्टींचा इतका ताण येत राहतो, त्यावेळेला आपल्या घरचे मंडळी आपल्यासोबत असणं खूप गरजेचं असतं. आपण ज्या वेळेला चॅनल काढतो ना त्यावेळेला बऱ्याच वेळेला बघा आपण सगळ्यांना म्हणत असतो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असं अजिबात म्हणू नका. जे तुम्ही सांगून सबस्क्रायबर होतात ना ते कधीच तुमचे व्ह्युअर्स होत नाहीत, त्यामुळे तुमचं वॉच टाईमही वाढत नाही, तुम्हाला व्यवस्थित व्ह्यूजही मिळत नाहीत. परंतु तुमचं ज्या वेळेला कंटेंट बघून लोक तुम्हाला सबस्क्राईब करतात ना त्यावेळेला तुम्हाला खूप चांगले व्ह्यूज मिळतात, ते तुमचे खरे सबस्क्रायबर असतात. त्यामुळे अगदी सासर माहेरचे मित्रमंडळी मिळून हजारेक जरी पाहुणे रावळे असतील तरी काही त्यांचा उपयोग होत नाही. त्यांनी सबस्क्राईब आपल्या सांगण्यावरून केलं तरी ते आपले व्ह्युअर्स नसतात किंवा ते आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करताना सुद्धा दिसत नाहीत. परंतु जे तुमचे ट्रू फॅन असतील, तुमचे ट्रू मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांचा तुम्हाला खरंच खूप फायदा होतो. माझ्या ह्या जर्नीत सुद्धा घरच्यांबरोबर माझ्या मित्रमंडळींचा सुद्धा, माझ्या मैत्रिणींचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे. त्यांच्या मोटिवेशनमुळे अगदी माझ्या तर जिवलग मैत्रिणी काही अशा आहेत ज्या मला डेली म्हटलं तरी सपोर्ट करत असतात. नाही ज्योती तू खूप छान करतेस, तू असं कर, तू तसं कर. इतकी जिवलग आपुलकीची माणसं आहेत की त्यांच्यामुळे मी आज खंबीरपणे उभी राहते. खूप अवघड जातं एकाच वेळेस 2 बिझनेस हँडल करणं, परंतु जर तुमच्या घरच्यांची साथ असेल आणि तुमची मनाची तयारी असेल तर काहीसुद्धा अशक्य नाही. मी तरी 2 करते, तुम्हाला एकच करायचं आहे, हा एकच करा, पण इतका बेस्ट करा की पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला यश मिळून जाईल. त्यामुळे कोणताही गॅप असला तरी मला फरक पडला नाही. 2 वर्षाचा गॅपसुद्धा मी एका वर्षात भरून काढला. त्यामुळे अशी जिद्द ठेवा की उतराल तर अगदी पूर्ण तयारीनिशी उतराल. चॅनल मॉनिटायझेशन आणि हे चालू झालेलं अर्निंग हा काही माइलस्टोन नाही आहे, ही तर खरी सुरुवात आहे माझ्यासाठी. इथून पुढे खूप मोठी जर्नी पार करायची आहे आणि खूप नवीन नवीन प्लॅनसुद्धा डोक्यात आहेत, ते सगळे तुमच्यासोबत शेअर करायचे आणि या सगळ्यामध्ये तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. त्यामुळे अजून जर आपल्या Shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर आवर्जून सबस्क्राईब. व्लॉग आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे दररोज येणारा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. दररोज दुपारी 1:30 वाजता आपला व्हिडिओ येतो, अजिबातही तो मिस करू नका. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.